AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पाहिजेत सह्याद्री ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. पदाचे नाव: 1 व्यवस्थापक, 2 अल्पबचत प्रतिनिधी. शैक्षणिक पात्रता: पद क्रमांक 1साठी GDCA, BCom, MCom, MSCIT, Tally, संगणकीय ज्ञान आवश्यक. पतसंस्था व सहकार क्षेत्रातील अनुभव आवश्यक. पद क्रमांक 2साठी 10वी 12वी पास, पतसंस्था व सहकार क्षेत्रातील अनुभव आवश्यक. कार्यालयाचा पत्ता: नवले संकुल, प्रतिबिंब फोटो स्टुडिओजवळ, बसस्टँड समोर, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8010125794. आदिवासी भागातील बांधवांचा बाळ हिरडा खरेदी करून त्यांना संसाराला आर्थिक हातभार लागावा यासाठी आदिवासी विकास विभाग यांनी तातडीने बाळ हिरडा खरेदी करावा व शेंडी परिसरासह तालुक्यातील शेतकरी यांची ऑनलाईन नोंदणी खरेदीच्या ठिकाणी करावी अशी मागणी माजी आमदार वैभवभाऊ पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक डॉक्टर अनंत महादू घाणे, तुकाराम खाडे, भीमराव अवसरकर, भोरू खाडे, सुरेश गबाले, बाजीराव सगभोर, तुकाराम सारुक्ते, एकनाथ सारुक्ते, रामदास पिचड, हनुमंत बुळेसह आदिवासी शेतकऱ्यांनी मागणी केली. AVP news bureau chief report, Sunil Shenkar, Akole, Ahmednagar.